मनसेचे सचिव Sandeep Deshpande यांनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. आदित्य ठाकरेंनी काल मनसे सुपारी पक्ष आहे, 5 वर्षांनी झोपेतून उठलेत अशी टीका केल्याचं आपण पाहिलंय आणि त्यावर Sandeep Deshpande यांनी झोपी गेलेला जागा झाला या नाटकाचं नाव घेत एक वाक्य बोलायचं आणि पळून जायचं, पळ कुठे आहेत असं प्रत्युत्तर Aditya Thackeray यांना दिलंय. तर आपण पाहतोय मनसे आणि ठाकरे गटामध्ये पुन्हा एकदा जुंपलेली आहे. मनसेचे सचिव Sandeep Deshpande यांनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलेला आहे, त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर 5 वर्षांनी झोपेतून उठलेत अशी टीका काल Aditya Thackeray यांनी मनसेबद्दल केली होती आणि त्यावर Sandeep Deshpande यांनी झोपी गेलेला जागा झाला या नाटकाचं नाव घेत एक वाक्य बोलायचं आणि पळून जायचं, पळ कुठे आहेत असं प्रत्युत्तर आदित्य ठाकरेंना दिलंय.
नाही नाही, काय ना की 5 वर्षानंतर पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात, दौरे चालतात, maharashtra पिंजून काढणार किंवा असं तसं. सुपारी पक्ष तर त्यांचं काम करतील, आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो. 5 वर्षात कोविडचा काळ असताना किंवा इतर काही mumbai त चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? म्हणून आम्ही ह्यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही. सुपारी पक्ष तिथेच राहील.
तुमच्या विरोधात Sandeep Deshpande निवडणूक लढतील अशी चर्चा आहे, कारण त्यांची तयारी देखील सुरू आहे.
मला वाटलं बायडन येत आहेत.
आम्ही सगळीकडे असतो, तुम्ही डोळे बंद केल्यात कारण तुम्ही फक्त फेसबुकवर असता, फक्त ट्विटरवर असता, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे या अशा दिशाभूल करण्याच्या गोष्टी त्यांनी बोलू नयेत. एक वाक्य बोलायचं आणि पळून जायचं, पळ कुठे? बरं म्हणायचं काय, माझ्यासमोर, मला वाटलं माझ्यासमोर जो बायडन उभा राहणार, तुम्ही काय डोनाल्ड ट्रम्प आहात की तुमच्यासमोर जो बायडन उभा राहिला? काही बोलायचं कारण प्रश्नांची उत्तरं नाही.
Zee 24 taas.